साई आर्टसच्या गणेश मूर्तींना भारतासह परदेशातून देखील मोठी मागणी असून थायलंड, बँकॉकला एक कंटेनर भरून गणेश मूर्ती पाठवण्यात आल्यात.
यंदाच्या वर्षी दिनांक 27 ऑगस्ट रोजी लाडक्या गणरायाचं आगमन होणार असून गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाचा जयघोष करत मूर्तिकार बाप्पांच्या सुरेख मूर्ती घडवण्यात व्यस्त असल्याचं चित्र दिसून येत आहे. नीलमनगर परिसरात असणाऱ्या साई आर्ट्समधील गणेश मूर्तींची रवानगी बँकॉक, थायलंड आणि लंडनला करण्यात येत आहे. घरगुती आकारातील 2 फुटांच्या आकर्षक अशा सुमारे 400 श्रींच्या सुरेख मूर्ती उत्सवाच्या एक महिन्या अगोदरच जातात. साई आर्ट्समधील गणेश मूर्तींची सुबकता परदेशातील गणेश भक्तांना देखील आकर्षित करत आहे. मागील वर्षी साई आर्ट्समधील गणेश मूर्तींची मोठ्या प्रमाणात परदेशात मागणी होती. यंदा देखील मागणी आहे. उच्च दर्जाच्या पॅकिंगच्या माध्यमातून या मूर्ती एक महिना अगोदरच पाठवून दिल्या आहेत. दरम्यान यंदाच्या वर्षी गणेशोत्सवात खंडोबा रूप श्री रामलल्ला, संत तुकाराम महाराज, गजमुख बालगणेश रूपातील गणपती बाप्पा साकारण्यात मूर्तिकार मधुकर कोक्कुल, बालाजी श्रीराम, अंबादास दोरनाल आणि त्यांचे इतर सहकारी व्यग्र आहेत. यंदा खंडोबा, अयोध्येतील श्री रामलल्ला, देहूचे संत तुकाराम महाराज यांच्या रूपातील आणि वेशभूषेतील श्रींची मूर्ती आकर्षक भासत आहे. मागणीच्या तुलनेत गणेश मूर्ती बनवण्यास बराच कालावधी लागत आहे. वर्षभर गणेश मूर्ती साकारण्याच्या प्रमाणात मागणी वाढत असल्यानं काम चालू राहतं. मात्र गणेशोत्सवाच्या 2 महिने अगोदर बाप्पांची मूर्ती घडवण्यात आणि रंगवण्यात मूर्तिकार रात्रंदिवस व्यस्त असतात. दरम्यान यंदा कच्च्या मालाच्या दरात वाढ झाल्यानं मूर्ती 20% महागल्या असून 1 फूट ते 14 फुटापर्यंत गणेश मूर्ती तयार केल्या जात असून मोठ्या मूर्तींना आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक इथून चांगली मागणी असल्याचं मूर्तिकार मधुकर कोक्कुल यांनी सांगितलं. यंदा गणेश मूर्तींची आगाऊ बुकिंग चांगली असून परदेशातून देखील मागणी आहे. मात्र सोलापुरात मूर्ती कमी पडू नयेत म्हणून जास्त मूर्ती या सोलापूर शहरातच देण्यात येणार आहेत.